आपण आता इगतपुरी तालुक्यातील अ, धामणगाव इथे नजीक, धामणगाव कवडधरा ह्या गावाच्या नजीक इथे S M B T hospital इथून हाकेच्या अंतरावर आहे, म्हणजे पाचशे सहाशे मीटरवर असेल. आणि त्या इथं काल अपघात झाला चार साडेचार वाजेला आणि मी एक कार्यक्रमासाठी जात होतो तेव्हा मी एकच मिनिटामध्ये अपघात झाल्यानंतर इथे पोहोचलो आणि आम्ही त्यांना त्या रिक्षातून काढून ओढून एकदम आणि त्यांना आम्ही एस एम बी टी हॉस्पिटलला उपचाराला पोहोचवलं आहे. याच्यामध्ये जो अमोल अ, घुगे नावाचा नि संगमनेर तालुक्यातील निमून गावचा हा अ, तरुण असून तो उल्हासनगरला राहतो आईवडिलांबरोबर, सोबत पत्नी आणि एक लहान मुलगी. परंतु काल त्याचे आईवडील एक दुसरी रिक्षा, त्यांच्याकडे दोन रिक्षा आहेत, ते घेऊन पुढे गेले. त्यांना दोडी सिन्नरला लग्नाला जायचं होतं. आजचं लग्न होतं, काल हळद होती, त्या हळदीला त्यांना पोचायचं होतं. वडील पुढे गेले, हा मागून चालला होता आणि तो तिकडनं जेव्हा त्याने इकडे वर टेकिंगला त्याने रिक्षा इकडे टाकली तर समोर नेणारा आयसर गाडी तो येत होता, त्याच्यावर जाऊन आदळला आणि डायरेक्ट त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याची ती लहानी मुलगी स्वरा ती पण जागेवरती मरण पावली. आणि नंतर त्यांना जेव्हा आम्ही उपचारासाठी तिकडे पाठवलं तर सासरे पण उपचारादरम्यान मरण पावले आणि आता पत्नी आणि सासू मृत्यूशी झुंज देते. आणि काल त्यांना जेव्हा उपचारामध्ये पोहोचवताना त्या गडबडीमध्ये इथं काही त्यांचं गळ्यातलं मंगळसूत्र तुटून खाली पडलं होतं, दोन मोबाईल होते ते आपल्याला सापडले. मग आपण ते मंगळसूत्र आणि दोन मोबाईल एस एम बी टी हॉस्पिटलचे जे सिक्युरिटी सुरक्षा इन्चार्ज आहे आणि मेन जे प्रमुख कुरे साहेब आहे, डॉक्टर कुरे साहेब, त्यांच्याकडे आपण ते दिलं. त्याचा व्हिडिओ पण बनवला, त्या नातेवाईकांना पाठवला. आपला उद्देश एकच होता की ते त्यांच्यापर्यंत पोचावं. आणि आज मी हा व्हिडिओ का बनवायला आलो की माझ्या नाशिक जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील हे सगळे जे ग्रामीण भागामध्ये राहणारी जी शेतकऱ्याची मुलं आहे ते काय करतात, शहरामध्ये जातात, रिक्ष नोकऱ्या मिळत नाही म्हणून आपण रिक्षा घेतात आणि त्याच्यावर कुटुंबाची उपजीविका करतात. परंतु जेव्हा ते गावी येतात ना त्यावेळेस ते त्या रिक्षामध्ये सगळ्या कुटुंबाला भरून गावी घेऊन येतात. अरे बाबा हो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही रिक्षा म्हणजे काय आहे, एकदम फक्त शहरामध्ये पाच दहा किलोमीटर प्रवाशांसाठी ती रिक्षा आहे, त्याच्यामध्ये सुरक्षा काहीच नाही आहे. हे पत्र आहे, हा कागद आहे, जर अपघात झाला पूर्ण कुटुंब त्यातले प्रत्येक एकही माणूस जिवंत राहत नाही, एवढा मोठा अपघात होत असतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, गावी येताना एकतर ट्रॅव्हलची गाडी घेऊन या, नाहीतर बसनी या. बघा आता तुम्ही काल हे जे लग्नाला चालले होते, आजचं लग्न होतं, ते लग्न थांबलं नाही. मी चौकशी केली, त्या गावात मी फोन केले, आता लग्न त्यांचं पार पडलंय. म्हणजे बघा तुम्ही नसते गेले तरी लग्न झालं असतं. म्हणून हे असं सगळं कुटुंब घेऊन लग्नाला येण्याचं सुद्धा टाळा. आपण ह्या प्र प्रतिष्ठेच्या आणि या सगळ्या ना मानपानासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी पूर्ण आपण कुटुंब उद्ध्वस्त करतोय. बघा आता ते ज्या मुलाच्या आईवडील आता हॉस्पिटलमध्ये सून आणि वेहीनबाई त्यांच्या उपचारासाठी तिथं थांबले, त्या पण एकदम अत्यंत गंभीर स्थितीमध्ये आहे.
डॉक्टर त्यांना वाचवण्याचे शर्तीचे प्रयत्न करताय आणि ते आईवडील बघा, ज्या वडिलांना मुलाला मुलाने आपला खांदेकरी व्हावं, मुलाने आपला म्हातारपणाचा आधार व्हावं असं ज्या आईबापाला वाटत असतं, त्या आईबापाला ह्या मुलाचा खांदेकरी होण्याची वेळ आली बघा. आणि मुलाचा वंश, ती मुलगी ती सुद्धा मरताना हे सगळं जेव्हा बघतं, काय त्या माऊलीचं त्यांचं दुःख असेल. म्हणून आज आपण तो व्हिडिओ बनवायला आलो की परत दुसरा अमोल घुगे नाही घडला पाहिजे. असे अपघात होऊन माझ्या शेतकऱ्याची मुलं, शेतकऱ्याचं कुटुंब असं बर्बाद नाही झालं पाहिजे, नष्ट नाही झालं पाहिजे. म्हणून मी व्हिडिओ बनवायला आलो. आणि आलो असताना इथं जेव्हा मी थोडं शोध घेतला तर मला मंगळसूत्रातील काही भाग परत आजही सापडला. तर आता मी ते त्यांचे आईवडील जे इथं आहेत, मी आता त्या हॉस्पिटलला जाऊन त्या आईवडिलांच्या ताब्यामध्ये सुपूर्द करणार आहे. काय होतंय, सोन्यासारखी माणसं निघून गेली, परंतु काय होतं आज त्या कुटुंबावर, त्याच्या कुटुंबामध्ये जे काही त्यांनी आता ह्या रिक्षा आहे कर्जाने घेतल्या असतील, घर कर्जाने घेतलं असेल, त्याचे हप्ते भरायचे. आता त्या म्हातारपणामध्ये त्या आईवडिलांवर किती मोठं दुःख आहे, किती मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळला आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल की त्यांना या दुःखातून तरून जाण्याची शक्ती देवो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.